Maju.
Very good. हे कोण आहे?
Di dalam.
हा, व्हेरी नाईस. हे कोण आहे?
Gitu.
आहा, व्हेरी गुड. हे कोण आहे?
Bapa mulele.
आहा, आणि हे कोण आहे?
Puji.
हमुंजी. हे काय आहे बेटा?
Puji.
हा, व्हेरी नाईस. हे काय आहे?
Mama Tony.
वन्ना पाणी. बर, हे काय आहे?
Baji.
अरे वा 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 वा,
Papa. Cabi.
Very good. हे काय आहे?
Badan.
Very nice. हे काय आहे?
Lode.
Very good.
ही आहे नागपुरातील श्रीनंदा शुभंकर देशकर.
Cabi.
वय वर्ष अवघे 18 महिने असलेल्या या गोंडस बाळाने या कोवळ्या वयात थेट इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी अशी अचाट कामगिरी केली आहे.
Very.
श्रीनंदाच्या पुढे कुठलीही वस्तू अथवा चित्र ठेवल्यास त्यातील जवळजवळ 200हून अधिक वस्तूंची नावे इंग्रजी आणि मराठी भाषेत ती अचूक ओळखू शकते. श्रीनंदाच्या या विलक्षण प्रतिभेचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
हे कोण आहे?
याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
बर, Very nice.
अंदाजाने 8-9 महिन्याची असेल तेव्हापासूनच तिचं वाचण्यात थोडंसं आम्हाला कल दिसायला लागला. श्रीनंदाचे पणजी पणजोबा जे आहेत आमच्या घरात, आम्ही 4 जनरेशन एकसोबत राहतो. आमचे पणजी पणजोबा श्रीनंदाचे आजी आजोबा, श्रीनंदाचे आईबाबा आणि श्रीनंदाचा काका आणि श्रीनंदा, असे आम्ही 4 जनरेशन या परिवारात राहतो. आणि 8-9 महिन्याची असताना आम्हाला असं वाटलं की तिला थोडंसं वाचायला या पुस्तकं बघायला आवड आहे. तर ती लहानपणी पणजी पणजोबासोबत न्यूजपेपरमध्ये वाघ वगैरे असे तिला प्राणी बघायला आवडायचे. आणि हळूहळू तिने तसे ते मग कुत्रा घरासमोरचा कुत्रा पाहिला की ती कुत्र्यासारखा आवाज कसा करतात, कुत्रा कसा करतो, गाय कशी करते, असं ती तोंडाने आवाज काढायची. आणि हळूहळू मग तसं तिची पुस्तकांकडे थोडीशी कल वाढली. तर ती आजी पणजी पणजोबासोबत पेपर बघायची खूप वेळ, पण मग ती हळूच पेपर फाडायची. आता लहान मुलगी आता फाडणारच. तर आम्ही मग तिला पहिले तर मी ते पिक्चर बुक्स जे असतात, कॉमिक स्ट्रिप्स ज्या असतात, त्या मी तिला दिले. ते असे ते पिक्चर बुक्स होते ज्याच्यामध्ये खूप सारे चित्र आणि वेगवेगळे सगळे असे सीन्स असतात आपल्या याच्यात. तर ते सगळे बघून तिला खूप मजा वाटायची. ती वारंवार आम्हाला एक पुस्तक द्यायची की मला हे दाखवा परत, मला दाखवा, असं करत करत तिची रुची आम्हाला दिसली. आणि मग तिला आम्ही लहान मुलांची पुस्तकं आणून दिली. आणि आवाज ती ती काढायचीच, पण ते सगळं बघता बघता तिची स्पीच पण खूप लवकर डेव्हलप झाली. म्हणजे श्रीनंदा खूपच लवकर आपले मग प्राण्यांची नावं सांगायला लागली, बुबू सांगायला लागली, हम्मा अशी ती लहान मुलांच्या शब्दांमध्ये सांगायला लागली. आणि हळूहळू जसं जसं मग तिला आम्ही एक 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 गोष्ट पुस्तक दाखवायचो तर ती तशी तशी नावं घ्यायला लागली. तर आधी इतकं नाही रिअलाईज झालं एकदम, पण 17 महिन्याची जेव्हा श्रीनंदा होती तेव्हा सहजच वाटलं की नाही, हे काहीतरी वेगळं आहे. इतके सारे ती म्हणजे 17 महिन्याची असताना पण इतकंच बोलायची. तर आम्हाला असं वाटलं की याची कुठेतरी नोंद व्हावी. त्याच्यासाठी आम्ही थोडंसं सर्वे केला, कुठे काय लहान मुलांची नोंद होते. अशातून आम्हाला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आढळलं आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सवाल्यांना आम्ही 17व्या महिन्यातच अप्लाय केलं. पण त्यांचं म्हणणं पडलं की आमच्याकडे जी मिनिमम एज ग्रुप असते ती 18 महिन्याची असते, तर तुम्हाला 1 महिना थांबायला लागेल. तर आम्ही 1 महिना थांबून मग परत रिअप्लाय केलं आणि त्यांना असं सांगितलं की आमची अशी अशी मुलगी आहे, जे काही बेसिक इंट्रोडक्शन आपण देतो. आणि त्यांनी मग आम्हाला गाईडलाईन्स दिली आणि ते सगळं प्रक्रिया करून श्रीनंदानी टोटल त्या प्रोसेसमध्ये 156 आयटम्स ओळखले. त्याच्यात आपले प्राणी, पक्षी, फळं, भाज्या, घरगुती जे आपले गोष्टी असतात त्या, खाण्याचे जे वस्तू असतात त्या पदार्थ, त्याच्यानंतर देवी देवता असतात, आपले बॉडी पार्ट्स असतात आणि इमोशन्स आणि फिलिंग्सवालं जे एक असतं, या सगळ्या गोष्टी त्याच्यात तिने ओळखल्या आणि तसं करून तिला सर्टिफिकेट मिळालं त्यांच्याकडनं, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समधून.
सगळ्यात मोठं श्रेय याच्यात आमच्या गुरुवरांना जातं. परमपूजनीय स्वामी श्री जितेंद्रनाथ महाराज, श्री क्षेत्र अंजनगाव सुर्जी या गादीचे, या मठाचे पीठाधीश आहेत ते. त्यांनी आम्हाला संयुक्त कुटुंब, जॉईंट फॅमिली ज्याला आजकाल आपण म्हणतो, ते आम्हाला त्यांनी जॉईंट ठेवलं, सोबत राहायची शिकवण दिली. त्याच्यामुळे श्रीनंदावर जे संस्कार झाले, आता घरात तिचे आजी आजोबा, पणजी पणजोबा, तिची काळजी घेणारे ताया लोक, या सगळ्या 8-10 लोकांच्या आजूबाजूला ती असल्यामुळे त्यांच्याकडनं त्या त्या गोष्टी त्यांनी ग्रास्प केल्या आणि त्यात जितकी तिला त्याचं एक्सपोजर मिळत गेलं तेवढं तेवढं तिची बुद्धिमत्ता म्हणा, तिचं कम्युनिकेशन म्हणा, ती आणि बाकी सगळ्या गोष्टी तिच्या ते डेव्हलप होत गेल्या.
श्रीनंदाच्या या अद्वितीय क्षमतेचं करावे तेवढे कौतुक थोडे आहे.
हे काय आहे?
Vishal Devkar, news 18 lokmat, Nagpur.